एकत्र आल्यामुळे काय तुम्हाला काय वाटतंय का? काय कोणी लिफ्ट मागितली तरी ते 6व्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार नाही. आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्रातल्या जनतेला जी त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं सांगण्याचा उद्देश. त्यामुळे काही लोक बोलतायत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही पेढे वाटतायत, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे, चांगला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या 240 जागा आल्या, इंडिया अलायन्सच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही, आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण. काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय. म्हणजे एक म्हणतो आपण, गिरे तो भी टांग ऊपर. अरे पराभव केला तुम्हाला तुमच्या या जनतेने देशातल्या. मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं. याचा आनंद विरोधक साजरा करतात, याचा आम्हाला आनंद आहे.
बाई
भाजपचे नेते असं
पण ते केंद्रामध्ये
बाई बाई, महाविकास
म्हणतायत, या
सरकारवर टीका करतायत, केंद्र
आघाडीमध्ये
भेटीवरती भाजपचे नेते असे
आणि राज्य सरकार
बाई बाई बाई
म्हणतायत की कोण कोणी राजकारणात जास्त शत्रू नसतं
लिकेज सरकार आहे अशी टीका केली त्यांनी. केंद्रातलं आणि
बाई, महाविकास
किंवा.
राज्यातलं सरकार, एक मिनिट,
आघाडीमध्ये
लिकेजचं काय?
केंद्रातलं आणि राज्याचं सरकार हे लिकेज सरकार आहे अशी टीका केली Uddhav Thackeray यांनी.
मग ते 2.5 वर्ष शिकेज होते का? सिखमध्ये गेलेले 2.5 वर्ष,
बाई
अडीच वर्षामध्ये अगदी काय म्हणतो त्याला आपण, शिकात गेलेले काय, हां त्याला काय म्हणतो आपण, हां
अशी टीका केली की तुमच्यावर हे शेवटचा आणि निरोपाचा
बाई, महाविकास आघाडी
म्हणजे वेंटी,
आहे. तुम्ही आता भाषण करताना म्हणाला की निर्धाराचं आणि विश्वासाचं.
हां निरोप कोण कोणाला देईल हे तर येणारा काळ ठरवेल.
हा.
शेवटी हे जनतेच्या हातात असतं, जनता जनार्दन हे ठरवत असतं. त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचा आहे. 2 वर्षात जे केलेले आमच्या सरकारने कामगिरी आहे, त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाचं हे अधिवेशन आहे.
बाई, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याच्यावर चर्चा सुरू झाली
भाई, पंकजा मुंडे यांना कॅबिनेट.
Uddhav Thackeray यांनी कर्जमाफी केलेली अद्याप पूर्ण झाली नाही.
आहे. संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे, जयंत पाटील म्हणतायत, त्यांच्यावरच वाद सुरू झालेत का?
Uddhav Thackeray मुख्यमंत्री पदाचा चेहरा असायला पाहिजे असं संजय राऊत म्हणतायत, पण काँग्रेसचे नेते म्हणतायत की आम्ही मोठे भाऊ आहेत महाराष्ट्रामध्ये.
आणि याच्यावर वाद सुरू झाला महाविकासमध्ये.
आता मोठे भाऊ छोटे भाऊ ते त्यांच्यातलं तुम्ही त्यांना विचारा ना.
आता आमचं महायुतीचं आमचं काम चालू आहे.
Uddhav Thackeray असू शकतो.
अजित पवार गट कुठे नाराज आहे असं वाटतं का?
महायुती मजबूतीने काम करते आहे. महायुती गेल्या 2 वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत. आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये जमा केले. मग कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इर्शाळवाडीसारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही. इथे डायरेक्ट
ते म्हणाले देशातला हा
साहेब साहेब
फील्डवर काम करावं
पहिला शेतकरी असेल जो,
साहेब, पण
लागतं.
ते म्हणाले हा देशातला पहिला शेतकरी असेल
तुमच्या शेतीवर पण त्यांनी टीका केली आहे.
हां बोला ना.
जो हेलिकॉप्टरनं जातो शेतात.
पंचतारांकित शेती.
पंचतारांकित शेती आहे मुख्यमंत्र्यांची.
पंचतारांकित 5 स्टार शेतकरी आहे.
मग ते लंडनमधल्या पंचतारांकित हॉटेलपेक्षा पंचतारांकित शेती केव्हाही बरी की नाही? बरी ना? का शेतकऱ्यांनी चांगलं पंचतारांकित शेती करू नये का? शेतकऱ्यांनी चांगली नगदी पिकं घेऊ नयेत का? का स्ट्रॉबेरी लावू नये का? का ड्रॅगन फ्रूट लावू नये का? आणि काय अमावास्या आणि काय म्हणाले अमावास्या,
अमावस्या पौर्णिमेला जाऊन वेगळं पीक काढतात मुख्यमंत्री.
त्यांच्या डोक्यात अमावास्या पौर्णिमा ते काय लिंबू मिरच्यावाले, अरे बिलकुल पाठवणार.
तुमच्या शेतातली फळं पाठवणार का त्यांना?
माझ्याकडे सर्व प्रकारची फळं आहेत,
सर सर
चेरीपासून सगळं आहे.
नाही नाही, पण एक टीका अशी केली
पुण्यात जी कारवाई झाली, पुण्यात जी कारवाई झाली पबवर, असं म्हटलं जाते विरोधकांकडून की पब नाही तोडले गेले, फक्त त्याच्या भिंतींवर एकंदरीत दिखाऊपणा म्हटलं जातं.
लाडकी बहीण ही योजना आणली.
हे बघा, मी पुणे आयुक्तांना सांगितलेलं आहे, हे जे काही आपली तरुण पिढी आहे, हे ड्रगच्या नशेने बर्बाद करणारे कोणी असू द्या, शेवटी ती आमचीच मुलं आहेत. त्यांच्या आईवडिलांची काय मानसिकता असेल. आणि म्हणून पुणे आयुक्तांना सांगितलं आहे, पब असू द्या, हॉटेल असू द्या, शाळा कॉलेजच्या बाजूला दुकानं असू द्या, टपऱ्या असू द्या, जे काय असेल ज्यामध्ये ड्रग्सचे रिलेटेड ज्या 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 वास्तू असतील, जी जी स्ट्रक्चर असतील, ती मुळासकट उकळून टाका, बुलडोझर चालवा आणि पेडलरपासून मेन सप्लायरपर्यंत त्यांची पाळंमुळं खणून काढा आणि यांना जेरबंद करा. अशा प्रकारचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, Mumbai मध्ये देखील Mumbai पोलिसांनी जवळपास 4000 कोटीचे ड्रग्ज पकडले होते.
तेलंगणा.
1300 बांधकामं त्यांनी तोडलेली. आणि ही कारवाई फक्त Mumbai ठाण्यात नाही, पुण्यात नाही, तर संपूर्ण राज्यभरामध्ये जिथे जिथे ड्रग्सचे अड्डे आहेत, जिथे जिथे ड्रग्सची विक्री होती आहे, जिथे जिथे ही तरुणाईला ती ही सगळी नासवत आहेत, एक तरुण पिढी जी बर्बाद करण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडलं जाणार नाही. त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्यांना मुळासकट उखडून टाकलं जाईल.
पुणे ड्रग्स के मामले में आप देख रहे हैं,
लाडका भाऊ योजना आणावी म्हणजे नक्की भाऊ कोण अपेक्षा?
राज्य किस तरह की कार्रवाई कर रहा है सर?
अरे बाबा, लाडका भाऊ, आता मी एकच सांगतो, आम्ही तर लाडकी बहीण, आमची लाडाची लेक लाडकी तर केलंच आम्ही, लाडकी बहीण पण करू, लाडका भाऊ पण करू, पण बोलणाऱ्यांचे भाऊ कुठे आहेत? कुठे आहेत भाऊ? त्यांनी तर विचार करावा, आत्मपरीक्षण करावं, का सगळे भाऊ गेले? आम्ही तर सगळ्या भावांचा पण विचार करणार, बहिणींचा पण करणार, ते तुम्हाला कळेलच.
तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांच्या 2 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केलंय. राज्य त्या संदर्भात आंदोलन करणार आहेत.
सर, ड्रग्स के मामले में आप किस तरह की कार्रवाई
ठाण्याच्या विषयी रोहित पवारांनी मुरबाडचा एक व्हिडिओ ट्विट केला.
मागे टाकताय असंही विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्ही अजूनपर्यंत कारवाई केली, हिट अँड रनचे केसेस वाढलेले आहेत, तुम्ही अजूनपर्यंत कारवाई केलेली नाही आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे.
तुम्ही पाहिलं? नाही, अहो, अहो मी स्वतः पुणे पोलिसांना फोन करून सांगितलं, जी दोन मुलं, जी मुलगी आणि मुलगा त्याच्यामध्ये हिट अँड रनमध्ये मृत्युमुखी पडले, ती मुलं देखील कुणाच्या तरी आईवडिलांची मुलं आहेत, ते देखील आपल्यासारखेच आहेत.
वारंवार मागे टाकले जातं पैसे.
म्हणून कुणालाही रस्त्यावर कुणालाही चिरडण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून त्या प्रकरणामध्ये आपण किती मुळापर्यंत खोलपर्यंत गेलो हे तुम्हाला माहीत आहे.
तेलंगणा सरकारनं 2 लाख रुपयापर्यंत
नागपुरात एकंदरीत जो पोषण आहार दिला जातो,
पंकजा राज्य में
मुंडे लवकरच मंत्रिमंडळात पाहायला मिळतील अशी माहिती मिळते.
कर रहे हैं.
पंकजा मुंडे तुमच्या मंत्रिमंडळात दिसतील का मुख्यमंत्री म्हणून?
आणि संदीपान भुमरेंनी अद्याप मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही.
सर, ड्रग्स को लेके
अरे बाबा,
असं का? ते खासदार
तेलंगणा सरकारनं 2 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं
संदीपान भुमरे यांनी राजीनामा दिलेला आहे.
आमदारकीचा दिला, मंत्रिपदावरती कायम आहे.
दिला आहे.
सर, तेलंगणा सरकारनं 2 लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलंय.
सर, हिंदी में, सर, हिंदी ड्रग्स के मामले में किस तरीके के राज्य में कार्रवाई हो रही है और कहाँ कहाँ पे आप इलीगल जो बार है उन पर आप कार्रवाई कर रहे हैं और क्या रिपोर्ट आपको मिली, खासकर ये भी कि Uddhav Thackeray ने कहा कि पुणे के जो आयुक्त हैं उनको आप निलंबित कर दें.
राजू शेट्टी
क्यों वो कार्रवाई कर रहे हैं करके? मतलब जो कार्रवाई जो क्या उनको ये वाजे जैसा अधिकारी चाहिए क्या, जो उद्योगपति के नीचे बम रखने वाला अधिकारी चाहिए? अरे भैया, जो काम कर रहे हैं पुणे के कमिश्नर, आज उन्होंने गुंडागर्दी वहाँ ख़त्म कर दी है. वहाँ पर ड्रग जो बेच रहे हैं, मैंने उनको कहा है कि ड्रग्स बेचने वाले होटल हो, कॉलेज के बाजू में जो भी स्ट्रक्चर हो, जो भी है, उसको जेसीबी, पोकलैंड, बुलडोज़र लगा के तोड़ दो, जड़ से उखाड़ के फेंक दो. उसकी कार्रवाई शुरू है. जो ड्रग्स बेचने वाले हैं, पेडलर हो या मेन सप्लायर हो, वहाँ तक पहुँचो, उसको जेल में डाल दो. और ये पूरी कार्रवाई आज पुणे में शुरू है. मैं पुलिस कमिश्नर को उनको धन्यवाद दूंगा कि वो जो कार्रवाई कर रहे हैं वो लगातार जब तक पूरा पूना ड्रग फ्री नहीं होता है तब तक उनकी कार्रवाई चालू रहेगी. और राज्य में भी सिर्फ Mumbai नहीं, ठाणे नहीं, पुणे नहीं, राज्य में जहाँ जहाँ ड्रग की बिक्री हो रही है, ड्रग से हमारी जो युवा पीढ़ी है उसको बर्बाद किया जा रहा है. जो बर्बाद करेंगे उनको ये सरकार नहीं छोड़ेगी. जहाँ जहाँ उनके अड्डे हैं पूरे उद्ध्वस्त किए जाएंगे, तोड़े जाएंगे और उनको जेल के सलाखों के पीछे डाल दिया जाएगा.
तेलंगणा सरकारनं 2 लाख
सवाल है कि जिस तरीके से संजय राउत दिल्ली में बैठ के कहते हैं कि चेहरा मुख्यमंत्री का Uddhav Thackeray होना चाहिए और दूसरी ओर हम जयंत पाटिल को देखते हैं, वो कहते हैं कि इस तरह की बातें महाविकास आघाड़ी में अब से ही नहीं होनी चाहिए. क्या समन्वय का अभाव है? दूसरी ओर संजय राउत का क्या प्रेशर है शिवसेना का महाविकास आघाड़ी में?
अरे भाई, चेहरा किसका चाहिए, उसका चाहिए, उसका चाहिए, उनको पूछो ना, हमको क्या पूछते हैं? हम तो इधर विकास का चेहरा लेके जा रहे हैं, आगे डेवलपमेंट का चेहरा लेके जा रहे हैं. ये राज्य जो है हमारे पास डेवलपमेंट का एजेंडा है और विकास का एजेंडा है. आज कुछ लोग पेड़ा बांट रहे थे, मैंने देखा पेड़ा बांट रहे, कौन से खुशी में? हारने की खुशी में? अरे यार, मोदी जी तो तीसरी बार प्रधानमंत्री बन गए, ये जंग जंग पछाड़े, मोदी हटाओ, मोदी हटाओ, मोदी हटाओ, हटाने वाले हट गए, मोदी जी बैठ गए और अभी उनके खुशी में पेड़े बांट रहे हैं.
नाना पटोले म्हणतात की
उनके हार में जिन जो हार गए वो पेड़े बांट रहे हैं. क्या है?
नाना पटोले म्हणतात टक्केवारीचं सरकार आहे.
क्या मनोमिलन हो रहा?
एक चेहरे पे अभी सुनो,
सर, Uddhav Thackeray, Uddhav Thackeray और फडणवीस लिफ्ट में नजर आते हैं, क्या मनो मिलाने?
चेहरे की बात करते हो, कई लोग एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं, वो एक गाना है ना, वैसे चेहरे उनके पास.
सर, तेलंगणा
अभी उनके सही चेहरे हैं. अगले 2-3 महीने में लोग, जनता
उतार देगी, खींच लेगी.
बराबर खींच लेगी और असली चेहरे उनके जनता के सामने आएंगे. ये लोकसभा के चुनाव में फेक नैरेटिव, झूठा ये सब प्रचार प्रसार किया, संविधान बदलेंगे, आरक्षण जाएगा, लोगों को डरा धमका के वोट लिए. ये परमानेंट नहीं है. वो खुशी में मस्तियाँ कर रहे हैं, अच्छी बात है, लेकिन आने वाले विधानसभा चुनाव में मैं आपको दावे के साथ कहता हूँ कि लोगों को पता चल चुका है काम करने वाली सरकार कौन है, झूठे वादे देने वाली सरकार कौन थी और झूठे जो अफवाहें फैलाने वाले कौन थे.